नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? तर थंबनेल पाहिल्याच्या नंतर तुमच्या लक्षात आलं असेल की आज आपण गवारीपासून अतिशय चमचमीत रेसिपी बनवतोय. बरं, आता प्रत्येकालाच गवारीची शेंग आवडत नाही, तर ज्यांना आवडत नाही ते देखील बोटं चाटून प्लेट पुसून खातील आणि पुन्हा पुन्हा आवर्जून गवारीची शेंग घरी घेऊन येतील याची मी गॅरंटी देते. तर अशा प्रकारे गवारीची शेंग छान खमंग भाजून घेतली ना तर त्यापासूनची पुढची रेसिपी अत्यंत चवीला छान बनवून तयार होते. यासाठी एक छोटंसं वाटण मी तयार केलं होतं. जर ते वाटण ह्या गवारीच्या शेंगामध्ये जर घातलं किंवा इतर कोणत्याही भाज्यांना जर तुम्ही वापरलं ना तर भाज्यांची चव चार पट वाढते. तर तुम्हीसुद्धा या प्रकारचं वाटण बनवून तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. यामध्ये आपण पाण्याचा वापर केला नव्हता, त्यामुळे आठवडा ते पंधरा दिवस आरामात टिकतं. तर इथं पाव किलो गवारीची शेंग घेतली होती. त्यानंतर व्यवस्थित अशी निसून स्वच्छ पाण्याने धुवून भिजत घातली होती. गवारीची शेंग थोडीशीही सुकलेली होती, त्यामुळे आता उन्हाळा चालू आहे त्यामुळे भाजीपाला फार लवकर सुकला जातो, त्यासाठी मी पाण्यामध्ये ठेवली होती. तुमचीसुद्धा गवारीची शेंग आणून घरात आणून दोन तीन दिवस जर झाले असेल तर निसून पाण्यामध्ये ठेवली ना तर ती छान फुलली जाते आणि मस्त त्याची भाजी बनते. तर इथं कढईमध्ये अर्धा चमचा तेल गरम केलं, त्यानंतर गवारीची शेंग यामध्ये घातलेली आहे. आता ही मिनिटभर व्यवस्थित अशी मी परतून घेणार आहे. आता साईडच्या गॅसवर गवारीची शेंग ठेवलेली आहे आणि गॅस तो सुद्धा चालूच आहे. मध्यम गॅसवर छान अशी परतून घेणार आहे. तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. इथं थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं खमंग भाजून घ्यायचे. खोबरं भाजलं की हे काढून घेणार आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे. आता हे शेंगदाणे सुद्धा छान असे आपल्याला भाजून घ्यायचे. हे बघा, आता हे काढून घेऊया. लगेचच चमचाभर धने सुद्धा भाजून घ्यायचेत. तर धने ह्या वाटणामध्ये आवर्जून घाला, फार छान चव येते. आता धने भाजले की हे सुद्धा काढून घ्यायचे. यामध्ये तुम्ही चमचाभर तीळ सुद्धा घालू शकता. आता हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता ह्या कोरड्या जिन्नस मी आधी वाटून घेतल्या, हे बघा. आता यानंतर यामध्ये आपल्याला इतर जिन्नससुद्धा घालायचे आहेत. तर यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर काही पावडर मसाले घालायचे आहेत. तर इथं साठवणीतलं जे काळं तिखट असतं ते घातलेलं आहे दीड चमचा. हे फार जास्त तिखट नाही आहे.
त्यानंतर थोडीशी हळद घालायची. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. गवारीची शेंग परतताना सुद्धा मी त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर इथे घालायचा आहे गरम मसाला. तर फार मसाले घालण्याची गरज नाही आहे, जो आपला साठवणीतला मसाला असतो त्यामध्ये सगळ्या प्रकारचे मसाले घातलेले असतात. तर हे बघा, जर सुरुवातीलाच आपण सगळे मसाले यामध्ये जर घातले असते म्हणजे लसूण वगैरे, तर हे वाटलं गेलं नसतं आणि धणे दाताखाली आले असते. त्यामुळे आधी शेंगदाणे, खोबरं आणि धणे व्यवस्थित वाटून घ्यायचे आणि त्यानंतर इतर जिन्नस घालायचे. तर हे बघा, आता आपली गवारीची शेंगसुद्धा परतून छान अशी तयार आहे. तर कढईमध्ये दीड चमचा तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये जिरं आणि मोहरीची फोडणी दिली. आता यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. एक छोट्या आकाराचा कांदा छान बारीक चिरून घेतला होता. यामध्येच थोडीशी कोथिंबीर देखील मी घातलेली आहे. तुम्हाला हवी असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. आता हे व्यवस्थित असं परतून घेणार आहे. आता इथे कांदा मी खूप जास्त परतणार नाही आहे, थोडासा परतून घेतला अर्ध्या मिनिटासाठी आणि त्यानंतर जे वाटण आपण तयार केलं होतं ते वाटण यामध्ये घातलं. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. ज्यावेळेस हा मसाला मी घरामध्ये परतत होते ना, इतका सुंदर याचा सुगंध सुटला होता, असं वाटत होतं की एकदम व्ही आय पी काहीतरी पदार्थ आपण बनवतोय. पण अत्यंत सोप्या साध्या पद्धतीने ही रेसिपी मी तयार केली होती. थोडंसं व्यवस्थित परतून घेतलं की यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. इथं मी खूप जास्त पाणी घातलेलं नाही, अगदी कपभरच पाणी घातलेलं आहे. आता हे छान असं मिक्स केलं, जरासं तेल सुटलं की यामध्ये एक छान असा पिकलेला टॅमॅटो घातलेला आहे. खूप मोठा टॅमॅटो घालू नका, छोटासा टॅमॅटो घाला किंवा खूप मोठा असेल तर अर्धा कट करून घाला. आता हे छान असं मिक्स करून घेतलं. याला कंटिन्यू हलवायचं, जितका छान मसाला परतला जातो ना तेवढी छान आपली भाजी बनवून तयार होते. हे बघा, अतिशय सुंदर हा मसाला परतून तयार आहे. यामध्ये तुम्ही वांगं बनवू शकता, बटाटा बनवू शकता किंवा कडधान्यांच्या भाज्यासुद्धा बनवू शकता. फार छान बनवून तयार होतात. आता इथं जी आपण गवारीची शेंग परतून ठेवली होती ती यामध्ये घातली आणि ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता हे मिक्स केल्याच्या नंतर यावरती थोडंसं आपल्याला झाकण ठेवायचे. झाकण ठेवल्यामुळे काय होतं ना, हा मसाला आणि गवारी छान अशी एकजीव होते, म्हणजे गवारीसुद्धा खाताना अजिबात फिकी लागत नाही. झाकण काढलं आणि यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला होता आणि वाटीतसुद्धा आपण जे गवार परतून ठेवली होती त्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ म्हणजे गवारीच्या शेंगाचं हे होतं, त्यामुळे त्यामध्ये पाणी घातलं आणि यामध्ये घातलं. म्हणजे काय होतं ना, आपण भाजी वगैरे बनवताना फार आपण भांड्यांचा वापर करतो, त्यामुळे आपला मसाला वगैरे वाया जातं. तर तेच पाणी यामध्ये मी घातलेलं आहे.
आता यावरती झाकण ठेवायचं आणि छान असं हे पाच ते सहा मिनटासाठी मध्यम गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. तर गवारीची शेंग आपली सत्तर ते साठ टक्के अशी आरामात शिजलेली होती. फार जास्त ही जाडसर अशी गवार नव्हती, खूप अशी कवळी लुसलुशीत गवार होती, त्यामुळे याला शिजण्यासाठी फारसा वेळ लागला नाही. आता इथे आपली ही गवारीची भाजी बनवून तयार आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचे काही सजेशन असेल तर ते सुद्धा तुम्ही मला नक्की कमेंट करून कळवा. मला फार आवडेल तुमचे सजेशन ऐकायला, किंवा तुमचं काही स्पेशल काही असेल तर तुम्ही ते सुद्धा मला सांगू शकता. एखादी रेसिपी मी नक्की ट्राय करेल. तर ताटाची शोभा वाढवणारी अत्यंत सुंदर चमचमीत ग्रेव्हीदार आपली गवारीची भाजी इथे बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती टेम्पटिंग दिसत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे होतं आजचं दुपारचं जेवण, ज्यामध्ये छान अशी गवारीची भाजी सोबतच बाजरीची भाकरी आणि थंडगार असं छास तुम्ही पाहू शकता. अत्यंत सुंदर ही गवारीची भाजी बनवून तयार झालेली. तुम्ही एकदा नक्की नक्की ट्राय करा. पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.